दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या पुणे पदवीधर विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील सर्व पदवीधारक मतदारांना मत नोंदणी करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कोल्हापूर येथे आवाहन करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे महानगर अध्यक्ष अरुण सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. पुढील वर्षी महाराष्ट्रात पदवीधर विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. या अनुषंगानं तीस सप्टेंबरपासून पदवीधरांची मत नोंदणी सुरू करण्यात आली आहे. ही निवडणूक ईव्हीएम मशीनवर न होता मतपत्रिकेवर होणार आहे. यासाठी सहा नोव्हेंबरपर्यंत मत नोंदणीची मुदत आहे. मुदत संपण्यापूर्वी जास्तीत जास्त पदवीधारकांनी आपल्या मतांची नोंदणी करण्याचे आवाहन कोल्हापुरात वंचित बहुजन आघाडीच्या वतीने करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे महानगर अध्यक्ष अरुण सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली शासकीय विश्रामधाम इथे हे आवाहन करण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.